नमस्कार सर्वांना, माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आज सकाळीच विदुलाने म्हणजे माझ्या मैत्रिणीने एक राईटअप पाठवला आणि तो मला खूप आवडला, म्हणून म्हटलं ते मी तुम्हाला वाचून दाखवते, कारण त्यातला प्रत्येक विचार हा आपल्याबरोबर एकमेकाशी मिळता जुळता आहे. सर्वांच्या मनात हेच विचार येतात. त्या लेखाचं नाव आहे की जरा बरं वाटतं. लेखक म्हणतो, जाताना बरोबर काही नेणार नाही हे जरी सत्य असलं तरी खात्यावर बऱ्यापैकी शिल्लक असली की जरा बरं वाटतं. वाटेत कोणी दीनदुबळा असहाय्य दिसला की चार नाणी खिशात असली की त्याच्या हातावर टेकवताना बरं वाटतं. हॉटेलिंगची हौस फिटली असली तरी मित्र भेटला आणि त्याच्याबरोबर गप्पा मारायला हॉटेलात बसण्याइतपत चार पैसे खिशात असले की जरा बरं वाटतं, नाही? कपडा लत्ता दागदागिने नकोसे वाटू लागले तरी मुलाबाळांसाठी नातवंडांसाठी मनाजोगा खर्च करण्याइतपत थोडी ऐपत असली तर बरं वाटतं, हो ना? बरोबर काही न्यायचं नाही, काहीच न्यायचं नाही, ठाऊक आहे, तरी शेवटपर्यंत हातात चार पैसे खुळखुळत असले की जरा बरं वाटतं, हो की नाही? मित्रांबरोबर रात्रभर पार्टी केली तरी घरी कोणतरी आपलं वाट पाहतंय हे जाणवलं की जरा बरं वाटतं. जाताना बरोबर काहीच जाणार नाही हे माहीत असलं तरी जोपर्यंत शक्य असेल, जे जे शक्य असेल ते उपभोगून घेतलं की जरा बरं वाटतं, हो ना? पुढे दवा डॉक्टर काय वाढून ठेवलं आहे काही माहिती नाही, तरी 2-4 फिक्स डिपॉझिट्स बँकेत असली की जरा बरं वाटतं. 60नंतर आपण मुलाबाळांना भार नाही, माझं मला पुरेसं आहे असं म्हणण्याइतपत पुंजी गाठीशी असली की खरंच बरं वाटतं, हो ना? मी मेल्यावर मला काय करायचं आहे असं म्हटलं तरीही जाताना दुसऱ्यासाठी काही शिल्लक ठेवून जायची, शिल्लक ठेवून गेलं की जाताना बरं वाटतं. गरजेपुरता संचय कर हे तत्त्वज्ञान ऐकायला खूप छान हो, पण भविष्यात कशाची गरज पडेल कोणास ठाऊक. म्हणून सगळं काही इथेच राहणार आहे, जाताना आपल्याबरोबर नेता येणार नाही हे जरी खरं असलं तरी अंगात ऊब असेपर्यंत खिशालाही ऊब असली की जाताना जरा बरं वाटतं.
कोणी लिहिलं आहे माहिती नाही, पण वाचून खरंच खूप बरं वाटलं.